नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज बघा बाहेर खूप पाऊस पडतोय आणि प्रांजलची फरमाईश आहे, बोलला मावशी बाहेर खूप पाऊस पडतोय तर आज काहीतरी चटपटीत होऊन जाऊ दे. तर म्हटलं ठीक आहे, फोडणीचा भात तर केलेलाच आहे, तर म्हटलं त्याच्या जोडीला आपण चटपटीत असं काहीतरी करूया. तर पावसाळा म्हटलं की भजी आलीच नाही का. तर घरामध्ये बघू शकता तुम्ही इथे, हे बघा घरामध्ये ना मिरची होती, अशी बारीक मिरची, हे बघा. तर मी काय केलं, ही बारीक मिरची आहे ना मध्ये असं कट केलंय आणि त्यामध्ये मीठ भरलंय, हे बघा. आणि इथे एक वाटी मी, हे बघा इथे एक वाटी असं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला काही जास्त साहित्य लागणार नाहीये, अगदी कमी साहित्यामध्ये आपली चटपटीत अशी मिरची भजी आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी इथे एक वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, कारण मिरचीला मी आधी मीठ लावलेलं आहे ना, त्यामुळे कसं आता थोडंच आपल्याला इथे मीठ घ्यायचं आहे पाव चमचा, नाहीतर मग खारट होऊ शकतं. त्याचबरोबर इथे बघा पाव चमचा अशी थोडीशी अशी हळद घेतलेली आहे. आपल्याला सोडा न वापरता भजी करायची आहेत, सोड्याचा आपण अजिबात इथे वापर करणार नाही आहोत. बिना सोड्याचे आपल्याला भजी बनवायची आहेत, छान होतात बिना सोड्याचे सुद्धा. आता भजी अशी चटपटीत करून खायची असतील ना तर इथे तुम्ही जिऱ्याचा वापर करा, नाहीतर मग जिरे पावडर. तर इथे मी पाव चमचा असं जिरे पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा धने पावडर. तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही घ्या, नाहीतर स्किप करू शकता. आणि ना डाळीचं पीठ आहे ना, तर थोडंसं आपण इथे हिंग घालूया. मला हिंग नको असेल, जिरे पावडर धने पावडर नको असेल तर तुम्ही स्किप करा, पण टाकलं ना तर छान चव येते. आता आपण हे सर्व मिश्रण थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घेऊया. हे बघा इथे आपण ना थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घेऊया. एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं हाताच्या साहाय्याने. हे बघा थोडं थोडं पाणी करून असं ना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं मी हाताच्या साहाय्याने असं सर्व असं एक संघ करून, हे बघा असं असं फिरवायचं, 5 मिनिट चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ हलकं फुलकं होतं आणि आपले भजी पण छान असे हलके फुलके होतात आणि खायला पण एकदम टेस्टी असे लागतात. हे बघा इथे तेल पण आपलं छान तापलेलं आहे. हे बघा पीठ आपलं हलकं फुलकं छान असं मी फेटून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करायचं, इथे एक एक मिरची अशी बुडवून घ्यायची, हे बघा असं, आणि अशी सोडायची. बघा, टाकता टाकता मिरची वरती आली ना का समजायचं आपलं तेल पण छान तापलेलं आहे आणि आपलं पीठ पण छान हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा, असं सोडायचं. आता एक एक करून आपण सर्व मिरच्या सोडून घेऊया. हे बघा, एकदम भजी करण्याची एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. तर तुम्ही नक्की अशी भजी करून बघा आणि कशी वाटली रेसिपी हे नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता तुम्ही इथे, हे बघा, तेल पण आपलं छान तापलेलं आहे आणि बघा मस्त अगदी ना छोटी छोटी मिरची आहे, त्यामुळे बघा किती दिसायला सुंदर दिसतं नाही का. हे बघा, छान बाहेर पाऊस चालू आहे आणि इथे छान बघा आपली भजी तुम्हाला दिसते का, बघू शकता. हे बघा छान इथे भजी बघा अशी आपली टम फुगलेली आहेत. काही करायला म्हणजे ज्यांना भजी वगैरे करता येत नाही ना, खास त्यांच्यासाठी की काही करायला म्हणजे भजी करायला काही लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये भजी आपली तयार होतात आणि ते पण खायला एकदम टेस्टी आणि चटपटीत मिरची भजी. भजी पण तयार झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. किती सुंदर झाले आहेत नाही का भजी. जे नवीन असतील ना, ज्यांना भजी करता येत नसेल, खास त्यांच्यासाठी टिप्स आहे की काही करायला लागत नाही, एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे भजी करण्याची. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. आता आपण हे सर्व मिरच्यांची भजी करून घेऊयात. हे बघा किती सुंदर आपली इथे मिरची भजी तयार आहे. हे बघा इथे आपली मिरची भजी तयार झालेली आहेत. कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक करा. धन्यवाद.